नमस्कार. आजचे पंचांग 6 ऑगस्ट मंगळवार 2024 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. प्रथम mangalagauri पूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. घाबरू नका, पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचा मार्ग मोकळा करत असतात. गण गण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj shegaon. ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पाच्या कृपेने तुम्हाला सारे सुख लाभावे, दुःख कधीही तुमच्या आसपासही न यावे. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक 6 ऑगस्ट 2024, 3 मंगळवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:17 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:11, चंद्रोदय सकाळी 7:41 तर चंद्रास्त संध्याकाळी 8:37. मास shravan, पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया संध्याकाळी 7:52 नक्षत्र मघा संध्याकाळी 5:44. योग वरियान सकाळी 11 वाजेपर्यंत, त्यानंतर परिघ योग सुरू होईल. करण बालव सकाळी 6:54, त्यानंतर कौलव करण संध्याकाळी 7:52, त्यानंतर तैतील करण सुरू राहील. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र आश्लेषा. brahmamuhurta सकाळी 4:48 ते सकाळी 5:33. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12:18 ते 1:10. विजय मुहूर्त दुपारी 2:53 ते 3:45. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:11 ते 7:34. या काळात घरात केरकचरा काढणे किंवा जेवण घेण्यास वर्ज्य आहे. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्या. राहू काळ अशुभ समय संध्याकाळी दुपारी 3:58 ते 5:35. गुलिक काळ दुपारी 12:44 पासून ते 2:21 पर्यंत. यमगंड सकाळी 9:31 पासून ते सकाळी 11:07 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मी मासिक राशी भविष्य august करिता हा भाग रविवारी प्रदर्शित केला आहे, तो कृपया तुम्ही बघावा, त्याने तुम्हाला या महिन्याबाबत मार्गदर्शन मिळेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.